सर नमस्कार, तुमचा इथला परिचय द्या.
माझं नाव संगप्पा तुकाराम,
राहणार आणि
राहणार गोंधळेवाडी, तालुका तर जिल्हा.
अच्छा सर, आता तुमच्या आपण ह्या डाळिंब बागेत आहे बरोबर, ही दुसरी बाग आहे बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता हे जे क्षेत्र बघतोय हे टोटल क्षेत्र किती आहे आणि झाडं किती आहे 4 एकरमध्ये?
ही 4 एकर आहे. 4 एकरमध्ये झाडं 1200.
1200 झाडे.
आपल्यापासून किती दिवस झाले?
झाड लावून 4 वर्ष होत आले.
4 वर्ष झाले.
हा, 4 वर्ष. हा, चौथ्या वर्षाचं आहे.
चौथ्या वर्षाचं आहे. बहार किती घेतलेले आहे याच्यावर?
बहाराचे 3 घेतलेले.
आता रेस्टमध्ये आहे तुमच्या बरोबर.
हा, रेस्टमध्ये. हा हा,
तर तुम्ही सांगत होते की आता तुम्ही ह्या वर्षी ट्रीटमेंट जरा बदलली, अगोदरचे 3 वर्ष वेगळी ट्रीटमेंट होती, पण अगोदरचे हे 3 वर्ष आणि आताची जे ट्रीटमेंट केल्यापासूनचे दिवस आहे, समजा महिना 2 महिने काय असेल ते, तर झाडामध्ये तुमच्या म्हणजे तुमच्या निदर्शनास काय बदल झालेले?
बदलले. हा हा, एक हम्म, हम्म, हम्म. बदल म्हणजे हे झाडांना असे हे झालेत ना, फुटले आणि टवटवी झाडे, काळोखी दिसते सगळी, फ्रेश फ्रेश एकदम.
कॅनोपी म्हणजे सगळं फ्रेशनेस पण आहे. आणि 3 वर्षापूर्वी तुम्ही माझ्याशी बोलले की 3 वर्षातला जो मागचा काळ आहे तो कसा होता तुमचा,
हम्म. नाही, थोडंसं हे होतं, वेगळं होतं.
म्हणजे काय होतं नेमकं सांगा शेतकऱ्यांना.
हम्म.
त्या 3 वर्षात तुम्हाला खरंच काय नुकसान झाली का फायदा झाला?
नाही, नुकसान झाले 3 वर्ष, फुल नुकसान आहे. काही नाही, काय काय नाही, काय नाही.
काही हातात आलं नाही. एक तर पूर्ण परिसरामध्ये तेलकट आहे तुमचा, बरोबर, आणि तुमचा म्हणजे काहीच हाताला लागलेलं नाही या 4 एकरच्या प्लॉटमध्ये, बरोबर नाही.
पूर्ण पूर्ण आहे. नाही, काय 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 नाही.
त्या इथून मागे तुम्ही रेस्ट पिरियडचं काम केलं का नव्हतं केलं?
नाही केलं, केलं नाही.
कधीच नाही केलं. मग ती माहीत होतं तरी केलं नाही का माहीतच नव्हतं असं?
नाही, माहितीच नव्हतं,
म्हणजे रेस्ट पिरियडचं काम करणं हेच माहीत नव्हतं आपल्याला, बरोबर नाही.
माहित नव्हतं. हा हा हा.
जर रेस्ट पिरियडचं काम केलं असतं तर कदाचित तसं झालं पण नसतं, बरोबर नाही.
हम्म. हा.
आज आपण बघतोय बघा, झाडामध्ये 2 बाजू दिसतात, इथून खालची पानं बघा आणि इथून वरची पानं बघा, हे नवीन आले, बरोबर नाही.
हम्म. हा, इथं फरक धावतोय ना, फरक धावतोय. हा.
तर साधारण किती दिवस झाले आपलं सेकंड बेसल डोस म्हणजे आता रेस्ट पिरियडचा
रेस्ट पेट करून तरी एक 1.5 महिना होत आला.
1.5 महिना झालेला आहे.
1.5 महिना. हा,
किती किलो प्रमाणे या झाडांना खत गेला असेल?
ह्या झाडाला 4 किलो टाकले.
पहिल्यांदा 4 किलो.
हा, 4 किलो.
डायरेक्ट एवढी डेअरिंग कशी केली मग?
हा, नाही, डायरेक्ट टाकले.
डायरेक्ट एवढी डेअरिंग कशी केली?
हा, 4 आमचा प्लॉट बघून.
कारण तुम्ही इथून मग रेस्ट तर करेल नव्हतं. हा, सरांचा प्लॉट बघून केलेलं आहे, बरोबर नाही.
<laughs> प्लॉट बघून, यांचा प्लॉट. 4 किलो टाकले, खालच्या प्लॉटला 8 किलो टाकलाय.
8 किलो टाकले का बरं असं?
8. <laughs> बघा म्हणलं अनुभव घेण्यासाठी.
अनुभव घेण्यासाठी. पण डेअरिंग कशी केली? त्यांची झाडं बघितले म्हणून केले ना, बरोबर नाही.
हा, ह्यांचं बघूनच केलं. हम्म.
तर झाडामध्ये फ्रेशनेस मला तर दिसतोच, बरोबर नाही तुम्हाला.
हम्म.
आता हे तुमचे मित्र आहे, आता आपण त्यांच्या प्लॉट पण गेलो होतो. तर सर तुम्हाला पण काय चित्र वेगळं, पहिले तुमची ओळख सांगा.
माझं नाव आनंदा दर्याप्पा खोत, राहणार गोंधळवाडी.
तुमचे किती डाळिंबा झाडे?
माझे 500 टोटल.
500 झाडे.
हो.
आणि तुमच्या याच्यात पण तेलकटपणा आहे, तुम्ही ट्रीटमेंट केलेली नाहीये, तुम्ही रेस्टचं पण काम नाही केलेलं आहे, आणि तुमचे आणि त्यांची झाडं बरोबरचे आहे एक प्लॉट, तर दोन्ही झाडामध्ये फरक वाटतो का?
हो, तेलकटपणा आहे. नाही. नाही नाही. हो हो. हो, 100% फरक आहे त्यामध्ये.
काय फरक वाटतो तुमच्या मनाला वाटतो?
माझी झाडं थोडे पानं बी लहान आहेत आणि हे आता खत वगैरे घातल्यापासून ही झाडं फ्रेश झालीत वरती.
हां, फ्रेश झालेले.
हो.
म्हणजे जे बेसल डोस आपण टाकलेला आहे रेस्ट पिरियडचा, तो किती महत्वाचा हे याच्यावरून दिसतंय, बरोबर नाही.
बेसोड. हो. लगेच समजतं. हो.
म्हणजे रेस्ट पिरियड जर काम केलं तर 100% झाडे सक्क चांगलं होतं आणि काय म्हणतो आपण त्याला, त्याची जी फळासाठी येणारी जी ताकद आहे ती 100% स्टोअर होऊन जाते, बरोबर नाही.
हो हो. हम्म.
आता जो 8 किलो टाकलेला तो प्लॉट कुठे?
हे जवळ आंब्याच्या पलीकडे.
खाली.
चला आपण तिकडे जाऊया.
हम्म.
आपण आता वरती बघितलंय त्याला आपण 4 किलो टाकलेले आणि याला आपण किती टाकलेलं?
हम्म.
8 किलो टाकले.
8 किलो टाकले.
हे झाडे किती वर्षाला?
इथं पाचवा वर्ष आहे.
5 वर्षाला.
हम्म.
इथून मागं तुम्ही एक ऑर्गॅनिक कंपनीची ट्रीटमेंट केलेली, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म.
त्याला किती वर्ष झाले आणि त्याचा काय रिझल्ट मिळाला तुम्हाला?
त्या काय रेट नाही मला, ते गेल्या वर्षी आम्ही टाकले, पल्ल्यातल्या वर्षी टाकले होते.
बरं, 2 वर्षापूर्वी. हां, मग काय त्याचा आउटपुट?
2 वर्षापूर्वी टाकले. काय नाही, काय नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. परत 1, 2, 5%, 10%.
ते फेलच गेले पुरा.
हां
त्यानंतर गेल्या वर्षी आणि आणि आमच्या हाय त्या पद्धतीने चाललो.
हां,
मग ह्या वर्षी आता मग रेस्ट पिरियडला हे केलं.
SOIL BOOSTER TECHNOLOGY वापरा सुरू.
हां हां, वापरलं.
म्हणजे जी ऑर्गॅनिक मागच्या वेळेस ट्रीटमेंट केली ती फेल गेली, आत्ताची फक्त.
फेल गेले. हां, आता
आता तुम्हाला ह्या झाडामध्ये काय फरक वाटला मग?
हे
झाडामध्ये फरक वाटायला
बरं,
तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती झाडा.
दोन्ही परिस्थिती.
नाही, फरक आहे, फरक आहे.
आता हे बघा इकडे ही मुळी बघा, आता आपण उकरले थोडं, बरोबर ना?
हम्म. हम्म.
इकडे पण उकरूया.
हम्म.
हे बघा, हे बघा, हा, आणि ही मुळी बघा आता, ही 8 किलो खतामध्ये टाकलेली.
उकरलं इकडं. हं. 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 भरपूर आहे मूळ फरक.
अशी मुळी तुम्हाला कधी दिसली का पूर्वी, ज्यावेळेस तुम्ही ते वापरलं होतं तेव्हा?
नाही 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 नाही.
आणि झाडाचं खोड बघा, हे आता ही खोड बघा, याची चकाकी बघा, बघा ही चकाकी, हं, आणि शायनिंग बघा.
हं. हं.
म्हणजे प्रत्येक खोड बघा तुम्ही कसं दिसतंय, एकदम
हां, घट्ट एक पांढरं ते.
घट्ट आहे ना, एकदम चोपड आहे, बरोबर नाही?
हं.
तर हा फरक तुम्हाला कधीपासून दिसायला लागला? जेव्हा आपण बेसल डोस केला तेव्हापासून, बरोबर नाही?
ती फरक बेसल डोस. हं. हं.
तर आता हे पूर्ण 8 किलो जे वापरलेलं आहे, हा एक किती प्लॉट आहे हा या वर्षाचा?
हं. ह्यो पाचव्या वर्षाचा प्लॉट आहे.
हा 5 वर्षाला वापरलेला आहे.
हं. हं.
तर आता बघा शेतकरी मित्रांनो, रेस्टमध्ये तर आपण यांचा आता अनुभव ऐकलेला आहे, बरोबर नाही? आता यांना मार्गदर्शन करताय सर, पुढे या थोडंसं, नारळ सहित मार्गदर्शन करताय, बरोबर नाही? रेस्टपासून आपण आता ह्या बागेवरती आपली आपली SBTची ट्रीटमेंट आपण चालू केलेली आहे. तर टप्प्याटप्प्यामध्ये आपण प्रत्येक वेळेला ह्या बागेचे शेवट हार्वेस्टपर्यंत आपण ही ट्रीटमेंट बघणार आहे, बरोबर नाही?
करा. हं. हं.
तर इथं शेतकऱ्यांना तुमच्याकडून काही माहिती पाहिजे असेल, तुम्हाला आलेले रिझल्ट जर ऐकायचे असेल तर तुमचा एक नंबर सांगा
हं. माझा 9423950295.
सर. बघा, आज आपण हे बरेचसे हे बघितले, रेस्ट पिरियडचं काम किती महत्त्वाचं असतं हे प्रत्येक शेतकऱ्याला माहीत नाही आहे. आणि जसे या शेतकऱ्यांना इथून माग माहीत नव्हतं, त्यांनी आता चालू केलं, त्यांना झाडातला फरक पण कळतोय. तर सर्व शेतकऱ्यांनी रेस्ट पिरियडचं काम फळबागांमध्ये करणं फार गरजेचं आहे, बरोबर की नाही सर?
हो हो हो. हं.
त्यामुळे आपल्याला जे भविष्यात येणारे जे दुष्परिणाम असेल किंवा जे तोटे होणार असेल ते होत नाही, बरोबर नाही? तर आपल्या सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून अजून शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आपला YouTube channel soil booster technology याच्यावरती तुम्ही सर्च करा, आपल्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ ते बघा आणि त्याच्यावरती फोन करा, माहिती घ्या आणि शेतकऱ्यांशी डायरेक्ट संपर्क करा, बरोबर नाही? ठीक आहे, धन्यवाद.